ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
उसाला नाही गांजा पिकाला परवानगी द्या, संतप्त ऊस उत्पादकांची प्रतिक्रिया. पश्चिम महाराष्ट्रातील नगदी पीक म्हणून ऊस पिकाकडे मोठ्या प्रमाणात शेतकरी वळला. हजारो हेक्टर क्षेत्रावर शेतकऱ्यांनी ऊस पिकाची लागण केली. मात्र साखर कारखान्याच्या नियोजन शून्य कारभारामुळे वेळेवर ऊस गाळपास जात नसल्याने शिवारामध्ये ऊस वाळत असून ऊस उत्पादनात घट होऊन ऊस उत्पादकाला आर्थिक नुकसानीला सामोरं जावं लागत आहे. यामुळे संतप्त झालेला ऊस उत्पादक शेतकरी ऊस नको, सरकारने गांजा पिकाला परवानगी द्यावी अशा संतप्त प्रतिक्रिया ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून उमटत आहेत.
शिरोळ व हातकणंगले तालुक्यामध्ये साखर कारखान्याच्या नियोजन शून्य कारभारामुळे वेळेवर ऊस जात नसल्याने हजारो हेक्टर ऊस क्षेत्रावरील ऊस उत्पादनात घट होऊन लाखो रुपयांचं आर्थिक नुकसानीला ऊस उत्पादकांना सामोरं जावं लागत आहे. सध्या जव्हार साखर कारखान्याकडून जुलैमधील आडसाली पिकांची क्रमपाळी सुरू असल्याने पंधरा ते अठरा महिन्याचा ऊस शेतामध्ये वाळत चालला असल्याने ऊस उत्पादक शेतकरी हवालदिल झाला. ऊस तोडणीसाठी ऊस उत्पादक शेतकरी साखर कारखान्याच्या कार्यालयामध्ये अनेक वेळा हेलपाटे मारत असून त्यांना तुमच्या ऊसाची क्रमपाळी अद्याप आलेली नाही, त्यामुळे तुमच्या ऊसाला कधी तोड येईल हे सांगता येत नाही, असं उत्तर साखर कारखान्याच्या शेती विभागातील कर्मचाऱ्यांकडून मिळत आहे. अनेक ठिकाणी हजारो रुपये खुशाली म्हणून घेऊन ऊसतोड मजूर क्रमपाळीचे नियम बाजूला ठेवून ऊसतोड करत असल्याची चर्चा शिरोळ व हातकणंगले तालुक्यामध्ये आहे. पाच ते दहा एकर क्षेत्र असणारे सबल शेतकऱ्यांनी हार्वेस्टर मशीनद्वारे ऊसाची तोडणी करून घेतली. मात्र अल्पभूधारक शेतकरी यांच्या ऊस शेतीमध्ये हार्वेस्टर चालत नसल्याने अडचणीत आला आहे. अशा अल्पभूधारक ऊस उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था एकीकडे आड व दुसरीकडे विहीर अशी झाली आहे. यामुळे चिंताग्रस्त झालेला ऊस उत्पादक शेतकरी आता ऊस पिकाऐवजी सरकारने आम्हाला गांजा पिकाला परवानगी द्यावी अशी मागणी शिरोळ व हातकणंगले येथील ऊस उत्पादक शेतकऱ्यांमधून केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.